नमस्कार, आपण पाहत आहात Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचे निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा.
आपण कधी कधी डॉक्टरांमध्ये देव बघतो, ते खरंच म्हणावं लागेल, कारण आपल्या चिखलीत असाच एक चमत्कार घडलाय आणि एका डॉक्टरांमध्ये आम्हाला देवदूत दिसलाय. चिखली शहरातील मोरवाल हॉस्पिटलमध्ये एक अद्भुत शस्त्रक्रिया करण्यात आली. चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिलेला शेतात काम करताना डोळ्यात मातीचा कण गेला होता. यानंतर त्यांना डोळ्यात तीव्र त्रास होऊ लागला. त्यांनी चिखली येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांच्याकडे उपचारासाठी धाव घेतली. तपासणी केल्यानंतर डॉक्टरांना आश्चर्यचकित करणारा प्रकार समोर आला. ज्योती गायकवाड यांच्या डोळ्यात अनेक जिवंत अळ्या होत्या. या डॉक्टरांनी डोळ्यातून एक नव्हे तर तब्बल 60 जिवंत अळ्या काढून तिचा डोळा वाचवलाय. ही घटना खरंच धक्कादायक आहे. डॉक्टर मोरवाल यांनी तात्काळ शस्त्रक्रिया करण्याचा निर्णय घेतला. ही शस्त्रक्रिया 2 तासापेक्षा जास्त काळ चालली. विशेष म्हणजे डॉक्टर मोरवाल यांनी ज्योती गायकवाडकडून कोणतीही फी देखील घेतली नाहीये. मोलमजुरी करणारी ही गरीब कुटुंबातील महिला असल्याने डॉक्टरांनी ही शस्त्रक्रिया मोफत केली आहे. या घटनेमुळे डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांच्या कौशल्याचे सर्वत्र कौतुक तर होतच आहे, सोबत त्यांची रुग्णांप्रती असणारा आदर सुद्धा येथे लक्षात आलाय. त्यांच्या या कृतीमुळे एका महिलेचा डोळा वाचलाय. डॉक्टर मोरवाल यांनी आपल्या कर्तव्याची जाणीव करून एका गरीब महिलेला नवजीवन दिलंय. या सर्व गोष्टींची दखल गणराज्य फाउंडेशनचे अध्यक्ष सर्वश्री गजानन जाधव, उपाध्यक्ष विष्णू आव्हाळे, सचिव विनोद इंगळे, शुभम राजपूत, गोपाल जाधव तसेच स्वराज्य फाउंडेशनचे सोमेश इंगळे, श्रीकांत इंगळे, सरपंच चंदनपूर गोपाल गाडेकर यांनी डॉक्टर मोरवाल साहेब यांचे केलेल्या कामाचे मनापासून स्वागत केलंय. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल शेख, चिखली.